जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल. अशी गजरात सुरू होते आपली आजची दिव्य यात्रा MandirYatraWithNikuraj या चॅनलवरती. आज आपण जाणून घेणार आहोत विठ्ठलाला कानडा राजा का म्हणतात, ही संज्ञा कुठून आली, तिच्या मागे भक्तिमय अर्थ काय आहे आणि वारकरी परंपरेतील कानडा या शब्दाचा आध्यात्मिक गूढ अर्थ काय. चला तर मग मनात विठू माऊलींची स्मरण ठेवून आपण प्रवास सुरू करूया. वारकरी परंपरेत कानडा हा शब्द खूप प्रेम, माया आणि आपलेपणाचे वापरणारा हा शब्द आहे. कानडा राजा म्हणजे आपल्या मनाचा लाडका राजा, आपल्याशी झटपट धावून येणारा देव, आंतरभक्तांसाठी सदैव तयार असलेला विठू, खांद्यावर हात ठेवून साथ देणारा देव. वारकरी गातात, आला आला माझा कानडा राजा, कारण विठ्ठल महाराज हा दूरवर उभा असलेला देव नाही, तो आपल्याशी सतत जवळ असलेला, आपुलकीने सामावणारा देव आहे. वारकऱ्यांच्या मते विठू म्हणजे वेगाने, तात्पुरतेने येणारा देव. भक्त पुंडलिक कितीही दूर असला तरी विठ्ठल कानडा म्हणजे धावून त्यांच्याकडे येतो. म्हणूनच विठूला म्हणतात कानडा राजा पंढरीचा, भक्तांसाठी नेहमी धावून येणारा राजा. तुकडोजी महाराज, नामदेव, जनाई माऊलींच्या अभंगात, वारकरी परंपरेच्या ओव्या, भारुडे, दिंड्या सगळीकडे कानडा हा प्रेमाचा संबोधन आहे. कानडा विठू माझा दाव, तुझविन माझ्या जीवाला ठाव. अशा प्रकारे संतांनी विठ्ठलाला घरातील माणसासारखे मांडले. इतर देवदेवतांच्या चित्रात भक्त देवांकडे जातो, पण विठ्ठलाच्या कथेत देव भक्तांकडे येतो. हा भाव कानडा या एका शब्दात सामावलेला आहे. कानडा म्हणजे आपल्या हाकेला त्वरित प्रतिसाद देणारा देव, भक्तांच्या प्रेमाने ओढला जाणारा देव, भक्तांसाठी उभा राहणारा देव, भक्ताला खांदा देणारा देव. कानडा राजा म्हणजे भक्तांचा राजा. जेथे भक्त आहेत तिथे तोच राज्य करतो. एक कथा वारकऱ्यांत प्रसिद्ध झाली. एक वारकरी दररोज पंढरीला जायचा. रस्त्यात तो विठ्ठलाशी बोलायचा, विठू माझा, तू राजा आहेस, पण आमच्यासारखा साधा. तू आमच्या खांद्यावर हात ठेवून चालशील तसा राजा. एका दिवशी वारकरी दुःखात होता. त्याने आंतरहाक मारली, विठ्ठला विठ्ठला. तेवढ्यात एक तेजस्वी पुरुष त्याच्या जवळ आला. त्याच्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाला, मी आलो रे कानडा विठू, तुझा राजा, तुझा साथी.
ही आध्यात्मिक कथा वारकऱ्यांच्या मनात इतकी खोल रुजली की विठ्ठलाला कानडा राजा म्हणून संबोधले जाऊ लागले. दिंडीत पादुकानिमित्त गजर करताना वारकरी गातात, आला आला माझा कानडा राजा, कानडा विठू माझा, आवड माझ्या जीवाला. हा शब्द गाताना वारकरी राजासारखा गर्व करत नाही, तो लाड करतो. जसा आई आपल्या मुलाला लाडीक नावाने हाक मारतो. वारकऱ्यांचे हे संबंध देवभक्तांपेक्षा मित्रांचे, घरच्यांचे, प्रेमाचे संबंध आहेत. पंढरपूरमध्ये विठ्ठलाला राज्य दिले. काळ्या दगडाच्या मंदिरात ते सिंहासन आहे, पण वारकरी त्याला हृदयात बसवतो, लाडीक नावाने, प्रेमाने, आपलेपणाने. म्हणून विठ्ठल मंदिरातील राजा नाही, भक्तांच्या हृदयांचा कानडा राजा आहे. कानडा राजा म्हणजेच आपल्याशी धावून येणारा राजा, भक्तांसाठी उभा असलेला देव, लाडका आपला प्रेमाचा विठ्ठल. हा शब्द देवाबद्दलची भक्तीच नाही, तर आपुलकीची भावना व्यक्त करतो. माऊलींचा कानडा राजा, भक्तांच्या ओढीने धावून येणारा माझा विठू. जर हा विठ्ठलांचा लाडीक रूप तुम्हाला आवडला असेल तर कमेंटमध्ये जय हरी विठ्ठल नक्की लिहा. अशाच भक्तिमय कथा, वारींच्या ओव्या, विठ्ठल रुक्मिणी महिमा दररोज मिळवण्यासाठी MandirYatraWithNikuraj या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हरी विठ्ठल.